दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजण्याआधी उदगीरपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या नेत्रगाव रोडवर अर्धनग्न अवस्थेत पडलेला 45 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळतो. पोलिसांना सुरुवातीला हे प्रकरण अनैतिक संबंधाशी निगडीत आहे असा संशय येतो. मात्र तपास जसा जसा पुढे सरकत जातो तसं तसं या घटनेचं भयावह वास्तव उघडं होतं. एका स्त्रीचं आयुष्य, तिची तीन नातेसंबंधातील कहाणी, दारूच्या आहारी गेलेला प्रियकर आणि रागाच्या भरात घेतलेला घातक निर्णय, या सगळ्यांनी मिळून घडवली एक थरारक खून कहाणी. ही घटना नेमकी कशी घडली, चला पाहूया सविस्तर. दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजल्यापूर्वी उदगीरपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या नेत्रगाव रोडवर 45 वर्षीय वयाच्या व्यक्तीचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत पडलेला आढळून आला. सकाळी सकाळी लोकांनी मृतदेह पाहिल्यानंतर लगेचच उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती देण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी तातडीने या संदर्भातील माहिती जिल्हा पोलीस अधिकारी अमोल तांबे यांना दिली. तसंच स्वतः राजकुमार पुजारी आपल्या पथकासह घटनास्थळी हजर झाले. मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळून आला. प्रथमतः पोलिसांना हा प्रकार अनैतिक संबंधातील तर नसावा अशी शंका येत होती. तरीही प्रथमतः मयत कोण, या ठिकाणी याचा मृतदेह का टाकला गेला, कोणी टाकला हे प्रश्न जास्त महत्त्वाचे असतात. त्या प्रश्नाची उकल करण्यासाठी पोलीस मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न करत होते. मृतदेहाचा पंचनामा करत असताना अत्यंत पारखी नजर असलेल्या अनुभवी पोलीस कर्मचाऱ्यांनी एक गोष्ट बारकाईने पाहिली की मृतदेहाचा एक पाय हा घासत आलेला आहे, म्हणजे खून कुठेतरी दुसरीकडे केला होता आणि या ठिकाणी त्याला आणून टाकले असावे असा प्रथमदर्शनी अंदाज घेतला जात होता. यवाना परिसरातील लोक घटनास्थळाजवळ गर्दी करत होते, तर्कवितर्क लावत होते. दरम्यान पोलिसांनी जनतेमध्ये मिसळून चर्चेत सहभाग घ्यायला सुरुवात केली. चर्चेतून हा व्यक्ती उदगीर शहरातील समतानगर भागात राहत असल्याचे बोलले गेले. ही गोष्ट पोलिसांसाठी फार महत्त्वाची ठरली. त्यांनी लगेचच त्या अनुषंगाने तपासाची सोय समतानगर परिसराकडे वळवली. पोलिसांनी समतानगर परिसरामध्ये जाऊन शोध घेतला तेव्हा हा व्यक्ती पिंटू उर्फ महादेव कोंडीबा गायकवाड असल्याचे स्पष्ट झाले. तो गेल्या काही वर्षापासून समतानगर परिसरात राहत असला तरी तो मूळचा डोंगरगाव तालुका शिरूर येथील रहिवासी असल्याचे समजले. पोलिसांनी त्याच्या गावी जाऊन तपास करण्याचा निर्धार केला. डोंगरगाव येथे गेल्यानंतर पिंटूच्या संदर्भात अधिक माहिती मिळाली. पिंटूचा मोठा भाऊ हनुमंत कोंडीबा गायकवाड, वय वर्ष 69 यांनी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे रीतसर फिर्याद दिली की त्याचा भाऊ पिंटू उर्फ महादेव कोंडीबा गायकवाड हा गेल्या अनेक वर्षापासून सुनीता मधुकर पोरखे हिच्यासोबत समतानगर येथे राहत होता.
त्यांचं लग्न झालं नसलं तरी ते दोघे नवरा बायकोसारखे राहत होते. त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. पोलिसांनी त्याच्या भावाने दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्ह्याची नोंद केली. पोलीस पथकाने सुनीताकडे चौकशी करायला सुरुवात केली, पण सुनीता काही केल्या थांगपत्ता लागू देत नव्हती. तेव्हा पोलिसांनी वेगवेगळ्या पद्धतीने माहिती मिळवायला सुरुवात केली. तिने आधी सांगितलं की रात्री भांडणं करून पिंटू उर्फ महादेव कुठंतरी निघून गेला. नंतर सांगितलं की तो वाद घालून मारहाण करू लागल्यामुळे आम्ही झोपायला बाहेर गेलो आणि रेल्वे स्टेशनमध्ये झोपलो. त्यानंतर घरातील इतरांकडेही चौकशी केली, तेव्हा मात्र त्या घरातील प्रत्येकाचे बोलणे वेगवेगळे येत होते. या मतभिन्नतेमुळे पोलिसांनी थोडीशी कठोर भूमिका घेतली. तेव्हा सुनीता मधुकर पोरखे हिने एक भयंकर प्रकार पोलिसांना सांगितला. तिने सांगितलेली माहिती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. सुनीताने पिंटू उर्फ महादेव याचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. समतानगर परिसरात सुनीता मधुकर पोरखे ही आपला मुलगा आणि मुली यांच्यासोबत राहत होती. सुनीताच्या वागण्याबद्दल परिसरात फार चांगले बोलले जात नव्हते, कारण ती बिनधास्त वागत होती. तिच्या वागण्याला काहीच जरबंद नसल्याने ती चर्चा तिच्या जवानीच्या बहरत असताना सामाजिक बंधने जुगारली. कसलेच बंधन तिला मान्य नव्हते. ती चार चौघीत उठून दिसत असल्याने अनेक पुरुषांच्या नजरा तिच्यावर खिळून होत्या. तिलाही आपल्या सौंदर्याचा गर्व होता. आपल्या आयुष्यात आपल्याच मनासारखा पुरुष असावा या विचाराने तिने गावातील एक प्रियकरासोबत राहणे पसंत केले. त्या दोघांनी संसार थाटला. सुखाचे दिवस जाऊ लागले. याच दरम्यान त्यांना एक मुलगा झाला. दुर्दैवाने तो मुलगा अपंग होता, पण तरीही ती खचली नाही. मुलांचा सांभाळ करत ती प्रियकरासोबत मजेत जगत होती. पण मूल झाल्यानंतर प्रेम आटत गेलं. त्या दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला. काही वर्षातच तिने त्याला सोडून दिले. आता ती एकटी नव्हती, तिच्या पदरी मूल होते. या मुलासह ती मिळेल ते काम करून उदरनिर्वाह करू लागली. दरम्यान तिच्या आयुष्यात एक पुरुष आला. त्याने तिला सुखाचा व आदराचा विश्वास दिला. ती आता दुसऱ्या प्रियकरासोबत राहू लागली. नवे गडी नवे राज्य सुरू झाले. सारं मजेत सुरू होतं. परिणामी तिला एक मुलगी झाली. तिचा दुसरा प्रियकर देखील तिच्यापासून फुटकून वागू लागला. पुन्हा तिचा त्याच्यावरचा जीवही कमी झाला. तिने त्यालाही सोडून दिले. दोन मुले आणि ती असं तिघेजण राहू लागले. काही दिवस असेच गेले. त्यानंतर तिची ओळख पिंटू उर्फ महादेव कोंडीबा गायकवाड याच्यासोबत झाली. दोघांचे एकमेकांशी पटले. तिने त्याला पसंती दाखवली. त्याला तर ती हवीच होती. मग संसार थाटायला वेळ लागला नाही. सुनीता आता तिसरा प्रियकर पिंटू उर्फ महादेव याच्यासोबत राहू लागली. त्या दोघांनी लग्न केले नसले तरी ते नवरा बायकोप्रमाणेच राहत होते. आता मुलेही मोठी झाली होती, पण तिच्या मुलाच्या पायाला गँग्रीनसारखा आजार जडला. तो आजार वाढतच चालला होता. परिणामी त्याला जागेवरून हलता येत नव्हते. दरम्यान सुनीताची मुलगी वयात आल्यानंतर तिचे लग्न लावून दिले होते. ती तिच्या सासरी गेली होती, तर पिंटू उर्फ महादेव याला दारूचे व्यसन लागले होते. तो दारूच्या पुरता आहारी गेला होता आणि त्याचा सुनीताला त्रास सुरू झाला होता.
तो दारू पिऊन आल्यानंतर सुनीतासोबत आणि तिच्या मुलामुलींसोबत वाद घालायचा. कधीकधी मुलामुलीला मारहाणही करायचा. ही गोष्ट सुनीताला आवडत नव्हती. तसं आपण नवरा बायकोसारखे राहत असल्याने ही मुले आपली आहेत असं ती त्याला सांगायची. तो मात्र ही मुले माझी नाही असं बजावून सांगायचा. तेव्हा ती चिडायची. त्यातून त्या दोघांमध्ये वाद व्हायचे. वेळप्रसंगी हाणामारी व्हायची. रोजच होणाऱ्या या वादातून काहीतरी विपरीत घडेल असं मात्र कोणाला वाटत नव्हतं. पण दारू पिणाऱ्या माणसाचा त्रास काही वेळा इतका असह्य होतो की त्यांच्या जीवाभावाचे लोकच त्यांच्या जीवाचे वैरी बनतात. येथेही सुनीताने प्रेमाने महादेवशी नाते जोडले होते. त्याला नवरा मानले होते, पण तो तिला त्रास देत होता. दारू पिऊन शिवीगाळ करत मारहाण करत होता. तिच्या अपंग मुलाला व विवाहित मुलीसही शिवीगाळ करत मारहाण करत होता. त्याच्या वागण्याने ती बिचारी त्रासली होती. दिनांक 5 रोजी नेहमीप्रमाणे दारू पिऊन आलेल्या महादेवने घरात दंगा करायला सुरुवात केली. सुनीताला शिवीगाळ केली, तसंच तिच्या मुलाला आणि तिच्या बाळातपणासाठी आलेल्या मुलीलाही त्याने शिव्या देण्यास सुरुवात केली. त्यामुळे सुनीता चिडली. याचा काहीतरी बंदोबस्त केला तरच आपल्याला सुखाने जगता येईल असं तिला वाटलं. तिने रागाच्या भरात भावाचा मुलगा म्हणजे भाचा अंबादास याला कॉल केला. त्याला महादेवकडून होणाऱ्या त्रासाची माहिती दिली. तेव्हा अंबादास तातडीने आला. सुनीता आणि अंबादास या दोघांनी मिळून महादेवला इतकी मारहाण केली की त्यात त्याचा मृत्यू झाला. आपल्या हातून खून झाला हे लक्षात आल्यानंतर या खुनातून सुटका करून घेण्यासाठी तो मृतदेह मोटरसायकलवरून दूरवर नेऊन टाकला. तेथून ते घरी परतले. आता आपल्या हातून झालेल्या कृत्याला वाचा फुटणार नाही असं त्या दोघांना वाटत होतं, पण तसं कधीच होत नव्हतं. पोलिसांनी दोनही आरोपींना अटक केली. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी लगेच अंबादास प्रकाश बिरादार, राहणार तालुका उदगीर, त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने देखील गुन्हा कबूल केला. आपण सुनीतासोबत पिंटूला मारहाण केल्यामुळे तो मरण पावल्याचे त्याने कबूल केले. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पथक तपास सुरू ठेवला. धन्यवाद.